नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं आधीन स्वागत.
ही आमच्या शाळेतील लावणी लावणी.
मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबातही विसरू नका. मित्रांनो, मला ना तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो इथं तेरुंगण गावची जी सरोवरवाडी, या सरोवरवाडीमध्ये आणि आपले या शाळेचे आदर्श शिक्षक श्री धराडे सर हे या मुलांना आज गॅदरिंगचा कार्यक्रम आहे इथं. आणि हा कार्यक्रम हे सर सगळं म्हणजे नियोजन यांच्याकडे आहे. गाण्यांपासून तर त्यांचा पोशाख सगळं काही सरांकडे नियोजन आहे. तर हा कार्यक्रम आज संध्याकाळी ठेवला आहे सर, हां आठ वाजता तेरुंगणची सरोवरवाडी, तालुका अकोले.
आठ वाज संध्याकाळी आठ वाजता तेरुंगण येथे.
तर या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय मित्रांनो.
बरीचशी आदिवासी नृत्य असून हां बरीच जास्तीत जास्त आदिवासी नृत्य आणि संस्कृतीला शोभतील असे समाजात अशी नृत्य घेतलेले आहेत आणि मुलं एकदम उत्कृष्ट पद्धतीने नाचतात.
तर हां
सर्वांनी त्याचा आवर्जून पाहण्यासाठी यायचं आणि आनंद घ्यायचा, आमच्या बालगोपाळांना एक प्रोत्साहन द्यायचं, या निमित्तानं मी तुम्हाला आवाहन करतो.
आव्हान करू. तर मित्रांनो, हे आहेत दराडे सर आणि या दराडे सरांनी सर सांगा कसं हे नियोजन केलंय तुम्ही?
सर, आज हे गॅदरिंगचं नियोजन तेरुंगण इथे ग्रामपंचायत तेरुंगण इथं सप्त्याच्या कार्य कार्यक्रम असून तो संपल्यानंतर ते कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी साडेसात ते आठ वाजता हा कार्यक्रम चालू होणार आहे.
हां हां.
या कार्यक्रमासाठी आमची सरोवराटी शाळा त्या कार्यक्रमासाठी तिथे जाणार आहे आणि तेथे आमच्या मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम असून आम्ही जास्तीत जास्त आपल्या आदिवासी संस्कृतीवरती जे डान्स आहेत किंवा आदिवासी संस्कृती कशी आहे ती आजही आपण टिकवली पाहिजे. त्या निमित्ताने आम्ही ही लोकांमध्ये आजही त्याची जाणीव जागृती राहावी म्हणून त्या दृष्टीने आम्ही जास्तीत जास्त आदिवासी डान्स घेतलेले आहेत. आणि आमचे हे छोटे मोठे बच्चे बालगोपाळ, आमची शाळा आता पहिली ते चौथीपर्यंतच असे आहे, तरी देखील हे सर्व छोटे छोटे मुलं एकदम उत्कृष्ट पद्धतीने डान्स करतात आणि हे डान्सचा आनंद घेण्यासाठी मला वाटतं आजूबाजूच्या परिसरातील किंवा सर्व मंडळींनी जरूर यावं आणि ह्या गॅदरिंगच्या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटावा असं मी सर्वांना आवाहन करतो आणि तुम्ही नक्की याल आणि आमच्या आनंदात देखील भर टाकाल अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.
रे रे ला. अरे पोरी ते मामा वाता नाके सुडले नहीं के आता. अरे पोरी ते मामा वाता नाके सुडले नहीं के आता. बाटो बागाने सोजी गईंता हाती मामाने इशारा किंता. बाटो बागाने सोजी गईंता हाती मामाने इशारा किंता. आदे मुसा मुसा कवलाता तुमका भाटो गणी किंता. आदे मुसा मुसा कवलाता तुमका भाटो गणी किंता. मामा न पेडी माना ते माता, मामा न पेडी माना ते माता. घुंगरू न गाडी ते और मंगल माडी ते, घुंगरू न गाडी ते आदे मनवले माडी ते. रे ला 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 रे रे ला रे ला रे ला रे ला रे ला रे ला. जोडी भारी मामा आयन द्या मारी की गायंतीने जोडी भारी मामा आयन द्या मारी. मामा न बेडी माना ते माता, मामा न बेडी माना ते माता. घुंगरू न गाडी ते और मनवले माडी ते, और घुंगरू न गाडी ते आदे मनवले माडी ते. रे ला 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 रे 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 ला रे रे ला रे रे ला.
चल्ला दे मुगरी पुमार केरा संगो चल्ला दे मुगरी पुमार चल्ला दे मुगरी पुमार केरा संगो चल्ला दे मुगरी पुमार. वर संगो दे गेंदा संगो दे येंदा टेमसा वर संगो दे गेंदा संगो दे येंदा टेमसा. कोयाता दिगडी पोंडा नानी में संगो कोयाता दिगडी पोंडा कोयाता दिगडी पोंडा नानी में संगो कोयाता दिगडी पोंडा. वर संगो दे गेंदा संगो दे येंदा टेमसा वर संगो दे गेंदा संगो दे येंदा टेमसा.
नडी दे पाटी के रा नानी में संगो नडी दे पाटी के रा नडी दे पाटी के रा नानी में संगो नडी दे पाटी के रा। वर संगो दे एंद संगो दे एंदा ढेमसा वर संगो दे बापा एंद संगो दे एंदा ढेमसा।
परत.
हे आमच्या शाळेतील या सरोडी शाळेतील धनश्री प्रकाश कोकतरे इयत्ता चौथीतील विद्यार्थिनी असून ही आमच्या शाळेत म्हणाय गेलं तर एक दुसरी गौतमी पाटील आपण म्हणूया. एकदम उत्कृष्ट पद्धतीने डान्स करते आणि नाचते. हिची कला अदा ही खरंच खूप वाखाणण्याजोगी आहे. भविष्यात अशा विद्यार्थिनीला प्रोत्साहन मिळालं तर ही आपल्या अकोले तालुक्याचं नाव नक्कीच उज्ज्वल करेल किंवा यश संपादन करेल. गावाचं नव्हे तर तालुक्याचं आणि सर्व परिवाराचं उज्ज्वल असं यश ती संपादन करू शकते, अशी क्षमता या विद्यार्थिनीमध्ये आहे. आणि अशा आमच्या छोट्या विद्यार्थिनींचा डान्स बघण्यासाठी आणि लावणी बघण्यासाठी तुम्ही आवर्जून उपस्थित राहा असं मी सर्वांना आवाहन करतो.
तर मित्रांनो, हा आज दराडे सरांनी या विद्यार्थ्यांकडून घेतलेला एक सराव आहे. हा आज सराव चालू आहे आता आणि हेच विद्यार्थी पुन्हा संध्याकाळी या वेगवेगळ्या गाण्यांमध्ये आपल्याला दिसणार आहेत.
तर आता मुलं नाचायला उत्सुक आहेत, परंतु सरांचं म्हणणं योग्य आहे मित्रांनो, अं, कारण अं, लहान लहान मुलं आहेत. आताच जर नाचून नाचून अं, त्यांचे पाय दुखायला लागले तर ते संध्याकाळी
अजून संध्याकाळी गॅदरिंग आहे.
हा मग संध्याकाळी ते नाचणार नाही. तर त्याच्यासाठी अं, सरांनी हे थांबवलंय आणि हाच कार्यक्रम अं, संध्याकाळी होणार आहे. आणि हेच अं, विद्यार्थी, हेच मुलं ह्या गाण्यांमध्ये वेगवेगळ्या पोशाखामध्ये <clears throat> आपल्याला अं, प्रत्यक्ष पाहायला भेटतील. जे प्रत्यक्ष येणार नाही त्यांनी आपल्या डांगाण हुल्या या यूट्यूब चॅनलवर जाऊन अं, हे व्हिडिओ बघावे असं आम्ही सर्वांना एक अं, आग्रहाचं आमंत्रण देतो. धन्यवाद.
डांगाण मी चॅनल पाहिलेलं.